नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला माझ्या वैयक्तिक कामातून वेळ हे मिळत नाही मित्रांनो. तर आज वेळ मिळालेला आहे, त्यामुळे मी व्हिडिओ करत आहे. शक्यतो करून इथून पुढे आठवड्यातून एखादा व्हिडिओ अपलोड करण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज सिंगल ओपन आहे, दोन जोड्या स्ट्रॉंगमध्ये राहतील, दोन जोड्या सपोर्टसाठी देईन मी, शेवटी स्क्रीनवर लिहून देईन. तर टेबल ट्रिकवर ओपन आहे, क्लोज आहे, फरक आहे, त्याच्या व्यतिरिक्त स्कीमवर ती जोड देखील एक दाखवणार आहे एक ट्रिक. तर पहिल्यांदा ओपनसाठी लाईन ट्रिक बघा मित्रांनो, चौथ्या लाईनमध्ये ओपन आहे. हा 4 बेरीज दुरी क्लोज, 4 2चा फरक हा 8 चालतोय, तर हा ओपन अठ्ठा चालतोय मित्रांनो. तर हे याच्यावर 8 बेरीज आणि हा पंजा क्लोज, 8 5चा फरक हा 7 चालतोय, तर हा सरकून ओपन सत्ता चालतोय. तर याच्यावर हे 7 बेरीज आणि हा चौका क्लोज, 7 4चा फरक हा 7 चालतोय, तर हे सरकून परत सत्ता ओपन चालतोय. तर याच्यावर हे 1 बेरीज आणि हे अठ्ठा क्लोज, 1 8चा फरक हा 7 चालतोय, तर याच्याच क्रॉसला इथं परत आज ओपन सिंगल ओपन सत्ता यायला पाहिजे मित्रांनो. हा सत्ता ओपन झाला. आता क्लोजसाठी ट्रिक बघा मित्रांनो, आणखीन एक लाईन ट्रिक आहे टेबलवरच, त्याच्यावर त्या एकाच ट्रिकवर मित्रांनो ओपन आहे, क्लोज आहे, फरक आहे, त्या एकाच ट्रिकवर, टेबल ट्रिकवर. तर बघा मित्रांनो, आता क्लोजसाठी ट्रिक बघा. तर बघा, हा दशा क्लोज आणि हे 5 फरक, 10 5 यांची बेरीज ही 5 चालते. तर याच्यावर हा पंजा क्लोज 1 फरक, 5 1ची बेरीज ही 6 चालते. तर याच्याच क्रॉसला हा क्लोज अट्टा आणि 9 फरक, 8 9 यांची बेरीज ही 7 चालते. हे 7 बेरीज, हे 6 बेरीज, तर हे 5 बेरीज चालली मित्रांनो. हे 5 बेरीज चालली तर हा क्लोज पंजा चालतोय. हा क्लोज आणि फरक यांची बेरीज 6 चालली तर हा छक्का क्लोज चालतोय. हा क्लोज आणि फरक यांची बेरीज 7 चालली तर हा क्लोज सत्ता चालतोय मित्रांनो. हा पंजा क्लोज चालला तर 5 कट 10, तर हा सत्ता ओपन सत्ता क्लोज यांचा फरक हा 10 चालतोय. हा छक्का क्लोज चालला तर 6 कट 1, तर हा 9वा ओपन दसा क्लोज, 9 10चा फरक हा 1 चालतोय. आणि हा सत्ता क्लोज चालला तर 7 कट 2, तर हा सत्ता ओपन 9वा क्लोज, 7 9चा फरक हा 2 चालतोय मित्रांनो. तर हा ओपन क्लोजचा फरक 10 चालला तर 10 कट 5, तर हा 10 फरक आणि बेरीज 5, 10 5 यांची बेरीज ही 5 चालते. हा ओपन क्लोज फरक 1 जर चालला तर 1 कट 6, तर हा 5 फरक 1 बेरीज, 5 1चा बेरीज देखील हा 6 चालतोय. आणि हा सत्ता ओपन 9वा क्लोज यांचा फरक 2 चालला तर 2 कट 7, तर 10 फरक 7 बेरीज यांची बेरीज ही 7 चालते. तर 10 फरक 5 बेरीज यांची बेरीज ज्यावेळेला 5 चालली मित्रांनो, त्यावेळेला हा अट्टा क्लोज आणि 3 फरक, 8 3चा फरक देखील 5 चालायला पाहिजे.
आणि हा 5 फरक 1 बेरीज 5 1चा बेरीज ज्यावेळेला 6 चालतोय त्यावेळेला हा चौका क्लोज आणि 10 फरक 4 10चा फरक देखील 6 चालायला पाहिजे. आणि हा 10 फरक 7 बेरीज 10 7 यांची बेरीज ज्यावेळेला 7 चालली त्यावेळेला येणारा क्लोज आणि हा फरक यांच्यामधला फरक हा 7 चालण्यासाठी मित्रांनो इथं तिरी क्लोज चालायला पाहिजे. तर या पद्धतीनं क्लोज हा तिरी राहील मित्रांनो. ओपन सत्ता, तर जोड झाली आपली 73. या पद्धतीने ही 73 जोड आहे. तर टेबल ट्रिक आणखीन एक दाखवतो बघा मित्रांनो. त्या टेबल ट्रिकवर ओपन, क्लोज किंवा फरक ह्या तिन्हीपैकी एक तरी आज तुमचं प्रिंट होणार म्हणजे होणार, 100% होणार मित्रांनो, कारण ती ट्रिकच तशी आहे. एकाच लाईन ट्रिकवर 3 बाजू तो इथं दाखवतोय. 3 पैकी समजा जोड जरी तो माझे फेल घालवला आज तरी देखील ह्या 3 बाजूपैकी एक बाजू तर तो गॅरंटेड ठेवणार, त्यामुळे तुमचा लॉस आज होऊ शकत नाही मित्रांनो. तर बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीने आहे. तर हे 10 बेरीज आणि हा तिरी ओपन, 10 3चा फरक हा 3 चालतोय. त्यानंतर परत 10 बेरीज तिरी ओपन, 10 3चा फरक हा 3 चालतोय. त्यानंतर 9 बेरीज दुरी ओपन, 9 2चा फरक हा 3 चालतोय. हे 3 फरक 3 फरक 3 फरक ज्यावेळेला चाललं त्यावेळेला 9वा ओपन दुरी ओपन, 9 2चा फरक हा 3 चालतोय. तर याच्या क्रॉसला हा सत्ता ओपन दशा ओपन, 7 10चा फरक देखील 3 चालतोय. तर याच्याच क्रॉसला हा चौका ओपन सत्ता ओपन, 4 7चा फरक देखील 3च चालतोय मित्रांनो. हा 3 राऊंडचाच पॅटर्न आहे. ज्यावेळेला हा ओपन ओपन 3 फरक चालला त्यावेळेला हे 3 बेरीज आणि तिसऱ्या आठवड्यात येणारा ओपन दशा, 3 बेरीज दशा ओपन यांची बेरीज देखील 3च चालते. याच्या क्रॉसला ज्यावेळेला हे ओपन ओपन 3 फरक चाललं तर याच्या क्रॉसला हे 5 बेरीज आणि येणारा ओपन अट्टा, 5 8चा बेरीज देखील 3च चालतोय. आणि याच्या क्रॉसला हे ज्यावेळेला ओपन ओपन 3 फरक चाललं मित्रांनो त्यावेळेला याच्या क्रॉसला हे 7 बेरीज आणि हा येणारा छक्का ओपन, 7 6 यांची बेरीज देखील 3च चालते. तर ज्यावेळेला हे 3 बेरीज दशा ओपन यांचा फरक 3 चालला मित्रांनो, <coughs> यांचा बेरीज 3 चालला त्यावेळेला हा एक फरक आणि हा दुरी ओपन यांची बेरीज 3 चालायला पाहिजे. ज्यावेळेला हे 5 बेरीज 8 ओपन यांची बेरीज 3 चालली त्यावेळेला हा 3 फरक दशा ओपन यांची बेरीज 3 चालायला पाहिजे. आणि हे 7 बेरीज छक्का ओपन यांची बेरीज ज्यावेळेला 3 चालली मित्रांनो त्यावेळेला हा 6 फरक आणि येणारा ओपन यांची बेरीज 3 चालण्यासाठी इथं सत्ता ओपन यायला पाहिजे मित्रांनो. हा एक फरक दुरी ओपन यांची बेरीज 3 चालायला पाहिजे, 3 फरक दशा ओपन यांची बेरीज 3 चालल्या तर 6 फरक आणि येणारा ओपन सत्ता यांची बेरीज 3 चालण्यासाठी इथं सत्ता ओपन यायला पाहिजे. तर हे ह्या पद्धतीनं 3चा पॅटर्न पूर्ण करण्यासाठी ओपन हा सत्ता दाखवतोय. तर आता क्लोज बघा मित्रांनो, ज्यावेळेला हे 3 बेरीज दशा ओपन यांची बेरीज 3 चालली तर हा 5 फरक आणि 8 क्लोज यांची बेरीज देखील 3च चालायला पाहिजे. 5 बेरीज 8 ओपन यांची बेरीज 3 चालली तर हा 9 फरक चौका क्लोज यांची बेरीज 3च चालायला पाहिजे. आणि 7 बेरीज छक्का ओपन यांची बेरीज 3 चालली तर 10 फरक आणि येणारा क्लोज यांची बेरीज 3 चालण्यासाठी तर तिरी क्लोज यायला पाहिजे. तर एकाच पॅटर्नवर हा ओपन झाला, हा क्लोज झाला, सत्ता ओपन तरी क्लोज दाखवलो. तर आता फरक 6 बघा मित्रांनो 73चा कोणत्या पद्धतीने बसतो इथं.
तर बघा, ही 3 बेरीज दशा ओपन ह्यांची बेरीज ज्यावेळेला 3 चालली तर हा सत्ता ओपन आणि 6 फरक यांची बेरीज 3 चालत्या. हे 5 बेरीज 8 ओपन यांचा बेरीज ज्यावेळेला 3 चालतोय त्यावेळेला 9 ओपन 4 फरक यांची बेरीज 3 चालत्या. आणि 7 बेरीज छक्का ओपन यांची बेरीज ज्यावेळेला 3 चालली त्यावेळेला हा सत्ता ओपन आणि येणारा फरक 6, 7 6चा बेरीज हा 3 चालण्यासाठी 6चा फरक चालायला पाहिजे. या पद्धतीनं एकाच टिकवर मित्रांनो सत्ता ओपन, तिरी क्लोज आणि 6 फरक हे आहेत. त्यामुळे आज तुमचा लॉस हा होणार नाही. ह्या 3 पैकी एक तरी बाजू तो आज गॅरंटेड 101% तो प्युअरमध्ये पासिंग हे भेटणार मित्रांनो. या पद्धतीनं 73 जोड आहे. तर आता 73 जोडीसाठी सिम्पलमध्ये एक लाईन ट्रिक स्कीमवर दाखवतो बघा. तर बघा मित्रांनो, ही जोडी चालत्या 22ची सोमवारी. त्यानंतर हा जोड चालतोय मंगळवारी 62चा, 2ला 4 तेजी छक्का ओपन चालला, 6ला 4 तेजी दसा ओपन चालायला पाहिजे पण बुधवारी, आणि क्लोज दुरी कॉमन चालायला पाहिजे, म्हणजे 10-2ची जोडी चालायला पाहिजे. तर हे बुधवारी 10-2ची जोडी चालते मित्रांनो. ही जोडी ज्यावेळेला चालत्या त्यावेळेला बुधवारी मित्रांनो 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हाच दुरी क्लोज दुरी ओपनला चालायला पाहिजे. क्लोज चालतोय 9वा तिसऱ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो. तर इथून मित्रांनो बुधवारपासून सरकून गुरुवारी पण दुसऱ्या आठवड्यात हा दुरी क्लोज दुरी ओपन यायला पाहिजे. क्लोज 9ला 6 3 कमी छक्का क्लोज येतोय. तर आता चालूच आठवड्यात शुक्रवारी दुरी क्लोजचा दुरी ओपन यायला पाहिजे आणि 6ला 3 कमी तिरी क्लोज म्हणजे शुक्रवारी जोड चालायला पाहिजे 23 मित्रांनो. तर ज्यावेळेला हे 0-2ची जोडी चालली तर हा दुरी क्लोज दुरी ओपन येतोय आणि 6ला 3 कमी तिरी क्लोज 23ची जोडी ही राईटमध्ये चालत्या मित्रांनो. हे 23 वरच 0-2ची जोडी चालत्या, हे 26 वरच 62ची जोडी चालत्या आणि हे 29 वरच हे 22ची जोडी चालत्या. तर ही 22 ज्यावेळेला चालत्या तर एक आठवडा खाली मंगळवारी मित्रांनो तिरी क्लोज चालतोय पण सत्ता ओपनवर. ही 62ची जोडी ज्यावेळेला चालत्या एक आठवडा मंगळवारी 3ला 1 कमी दुरी क्लोज चालतोय आणि ओपन चालतोय चौका मित्रांनो. पहिल्यांदा काय चालला आता सत्ता चालला होता, तर 7ला 3 कमी चौका ओपन चालला, तर 4ला 3 कमी आता एका ओपन यायला पाहिजे आणि क्लोज तिरी दुरी तर एका म्हणजे जोड चालायला पाहिजे 11 मित्रांनो. तर ही जोड ज्यावेळेला चालली त्यावेळेला एक आठवडा खाली मित्रांनो मंगळवारी हे 11ची जोडी चालते. तर ह्या जोड्या ज्यावेळेला चालल्या मित्रांनो तर इथून बघा 1 2 3 आणि 4 चौथ्या आठवड्यात बुधवारी 75ची जोडी चालते मित्रांनो, चौथ्या आठवड्यात बुधवारी. तर इथून मित्रांनो 1 2 3 4 आणि 5 पाचव्या आठवड्यात जोडी चालत्या 24ची मित्रांनो. पहिल्यांदा काय चालली ती 75 चालला, क्लोज चालला आता पंजा, क्लोज चालला चौका, तर आता क्लोज चालायला पाहिजे तिरी मित्रांनो. तर ओपन सत्ता दुरी, तर आता परत सत्ता ओपन चालायला पाहिजे पण सहाव्या आठवड्यात, हे चौथ्या आठवड्यात, हे पाचव्या आठवड्यात, तर सहाव्या आठवड्यात पण सोमवारी. तर ही जोड ज्यावेळेला चालली मित्रांनो तर सोमवारी 1 2 3 4 5 आणि सहाव्या आठवड्यात क्लोज चालायला पाहिजे तिरी, ओपन चालायला पाहिजे सत्ता. या पद्धतीनं ही 73ची जोडी आहे मित्रांनो.
तर 73साठी इथं आणखीन एक लाईन ट्रिक बघा मित्रांनो. तर हा सोमवारी 18 जोड चालतोय, त्यानंतर ही जोडी 21ची चालते मंगळवारीच, आणि त्यानंतर जोडी चालते ही 34ची. फास्टमध्ये दाखवतोय मित्रांनो, जोड्या चेक करून बघा तुम्ही, सगळ्या शिकवणीमध्ये राईटमध्ये चाललेल्या आहेत जोड्या. हे 18 चाललं तर तिसऱ्या आठवड्यात 68 चालते, हे 21 चाललं तर तिसऱ्या आठवड्यात 97 जोड चालते, आणि हे 34ची जोडी चालली तर तिसऱ्या आठवड्यात हे 26ची जोडी चालते. हा जर चालला तर हा छक्का ओपन छक्का क्लोज 96चा जोडी चालतोय. हा 9वा ओपन 9वा क्लोज याच मार्केटला जर रिलीज केला तर 19ची जोडी चालते, आणि हा दुरी ओपन दुरी क्लोज जर याच मार्केटला चालला तर हा 32चा जोड चालतोय. 9 फरक, हे 8 फरक आणि हे 7 फरक. तर 7 फरकाचा सट्टा क्लोज घेऊन 67ची जोडी चालत्या, जोडीची बेरीज 3 चालते. 8 फरकाचा अट्टा क्लोज घेऊन जोडीत बेरीज 2 चालते 48. तर 9 फरकाचा 9वा क्लोज चालून जोडीची बेरीज ही 1 चालते मित्रांनो. तर हा सत्ता क्लोज सत्ता ओपन जर मंगळवार मार्केटला आला तर जोडीची बेरीज ही 8च चालत्या. हा अट्टा क्लोज अट्टा ओपन जर मंगळवार मार्केटला कधी बाहेर आला तर जोडीची बेरीज ही 8च चालत्या. आणि हा 9वा क्लोज 9वा ओपन जर मंगळवार मार्केटला कधी बाहेर पडला तर हा जोडीची बेरीज 8च चालते मित्रांनो. तर हे 8 बेरीज कट तरी क्लोज मित्रांनो जर सोमवार मार्केटला बाहेर पडणार झाला तर तरी ओपनवर चालतोय. हे 8 बेरीज कट तरी क्लोज जर सोमवार मार्केटला बाहेर पडणार झाला तर 3ला 2 तिची पंजा ओपनवर चालतोय. आणि हे 8 बेरीज कट तरी क्लोज जर सोमवार मार्केटला बाहेर पडणार झाला तर 5ला 2 तिची सत्ता ओपनवरच रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. म्हणजे जोडी चालायला पाहिजे 73 आपली. पण ह्या जोड्या इथंच का रिलीज होत्या बघा मित्रांनो. ही जोडी जर रिलीज करणार झाला तरी क्लोजवर तर 1 2 3 4 5 पाचव्या आठवड्यात जोडी चालते 23ची. तर मग इथून 1 2 3 4 5 पाचव्या आठवड्यात जोडी चालते 80ची. जोड्या शिकवणीमध्ये आहेत, लाईन ट्रिक परत परत पॉज करून तुम्ही बघू शकता. जर इथं तरी क्लोज 73 जोडी जर चालवणार झाला तर इथून 1 2 3 4 5 पाचव्या आठवड्यात जोडी चालते 47ची मित्रांनो. ही 23ची जर जोडी चालली तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात गुरुवारी जोड चालतोय 55. हा 80चा जोड चालला तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात जोडी चालते 22ची. आणि ही 47ची जोडी जर चालली तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात जोडी चालते मंगळवारी 99ची. 9 आणि 3 12, 12 आणि 3 15. या पद्धतीने हे 10 फरक चालते. तर ह्या जोडीवर ही जोड चालल्यानंतरच तिसऱ्या आठवड्यात तरी क्लोज रिलीज व्हायला पाहिजे, पण तरी ओपनवर. तर या जोडीवर ही जोड रिलीज झाल्यानंतरच तिसऱ्या आठवड्यात तरी क्लोज रिलीज व्हायला पाहिजे, पण 3ला 2 तिची पंजा ओपनवर. आणि ह्या जोडीवर ही जोड रिलीज केल्यानंतरच इथं तरी क्लोज रिलीज व्हायला पाहिजे, पण 5ला 2 तिची सत्ता ओपनवर. या पद्धतीनं जोड्या आहेत मित्रांनो. 73 बरोबरच मेन जोडी राहील, 73 बरोबर आणखीन एक 77 जोडी मित्रांनो. 73 आणि 77 या दोन जोड्या मेन राहतील. त्याच्या व्यतिरिक्त ज्या काही आणखी सपोर्टच्या जोड्या आहेत त्या स्क्रीनवर मी देतो बघा मित्रांनो. आणखीन एक काय, जे माझ्यावर वैयक्तिक जोडले गेलेले मित्र आहेत त्यांना एक सूचना आहे मित्रांनो. उद्याचा खेळ हा या आठवड्यातील मेन खेळ हा उद्या असेल मित्रांनो. कुणीही मेसेज वगैरे केला तरी चालेल, पण कॉल अजिबात करू नका. मेसेज करा, रिप्लाय दिला जाईल. उद्याचा खेळ हा 8 वाजता तुम्हाला भेटेल मित्रांनो, वैयक्तिक जोडलेल्या मित्रांना व चॅनलवरील सबस्क्रायबर मित्रांनो. इथून पुढे मी आठवड्यातून एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. ओके मित्रांनो, thank you.